नमस्कार मंडळी, सर्वांना शुभप्रभात आमच्या खोपी गावाकडून. मंडळी, आता मी गावाला आहे आणि आता वाजलेत मला वाटतं 10:30 11. तर मुंबईमध्ये 8 वाजल्यापासूनच आपल्याकडे एकदम जबरदस्त ऊन पडतं, पण कोकणामध्ये मला वाटतं बऱ्यापैकी पाऊस चालू आहे. आजचा दिवस मला वाटतं थांबला आहे, तर त्यामुळे थोडंसं इथं बघा वातावरण कसं एकदम चिल झालेलं आहे, म्हणजे एकदम छान असं म्हणजे थंडगार झालेलं आहे. सकाळी मी आलो 6-6:30 वाजता आणि मी झोपलो, तर असं वाटलं की मस्त AC पूर्ण ऑन केलेलं आहे आणि एकदम म्हणजे एकदम थंड रूम आहे, त्या रूमच्या आतमध्ये मी झोपलो आहे, एवढं वातावरण इथे थंड आहे. तर या तुम्हाला आजूबाजूचा परिसर तर मी दाखवीनच. हे पाठीमागे घर आहे आणि वर्षा बघा त्या ठिकाणी तुम्हाला चूल दिसते आहे, तर त्या ठिकाणी वर्षाच भाकऱ्या करते. तर या थोडंसं जरा आजूबाजूचा परिसर बघूया आणि खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. तर बघा मंडळी, तुम्हाला बऱ्यापैकी हे दिसणार नाही, पण ते बघा समोर बघा, समोरच्या ठिकाणी पाऊस आहे आणि थोडासा हलका हलका जो पावसाचा जो काय भुसा आहे, म्हणजे एकदम हलका पाऊस, तर तो थोडा जाणवतोय हातावरती. आणि पाठच्या साईडला मंडळी नदी आहे बघा, समोर खूप अशी छान अशी विहीर आहे. आता सर्वांनी बऱ्यापैकी आपापल्या मोटर लावलेल्या आहेत आणि त्यामध्ये कनेक्शन जोडलेले आहेत, त्याच्यामुळे विहिरीवरची गर्दी जी आहे ती जरा कमी झालेली. मस्त ही पायवाट होती आमची जुनी त्या विहिरीवरती जाण्यासाठी. आणि वर्षा या ठिकाणी छान अशी भाकरी घालते. थांबा तिला बघूया भाकरी येते का म्हणून. वर्षा मॅडम काय चाललंय?
भाकरी घालते.
हा
भाकरी घालते.
नाही, भाकरी घालतेस ते ठीक आहे, पण तुला भाकरी येते ना?
काय?
आई शपथ, अरे एकदम गोल भाकरी घातलीस वर्षा तू.
मग
मग तू भांडूपमध्येच कशी चौकोनी आयतकार भाकरी घालतेस?
गोडच असते.
जबरदस्त. बघा म्हणजे माझी बायको गावचीच आहे आणि मस्त की चुलीवर जसं हात बीत घालून भाकरी आलटी पलटी मारते. म्हणजे तुम्हाला फक्त ना ही फक्त शायनिंग मारून दाखवते, मला दाखवते ती.
हा.
वर्षा खरं सांग.
असं काय नाही. आता बोलली अशी मुंबईला काय शिकवत नाही अशी मी.
अरे हा जबरदस्त. बघा म्हणजे त्या साईडने बघा एकदम चुलीमधली जी अग्नी आहे ती बाहेर येते आणि वर्षा मस्त जबरदस्त खूप छान असं.
हम्म.
वर्षा कसं वाटतं पण आपलं गावाकडचं जीवन, कोकणातलं जीवन?
मस्त वाटतंय.
हा, आणि वातावरण कसं आहे इथलं?
मस्त वाटतंय. छान आहे एकदम गार, थंडगार एकदम आहे मस्त पैकी.
थंड आहे ना एकदम, आहे की नाही?
होय.
मस्त वर्षात इथं 50 एक भाकऱ्या घालणार मला असं वाटतंय.
हम्म.
हां, आज गावामध्ये आली मध्ये जास्त एक्साइट झालेली, एकदम जबरदस्त जबरदस्त तिचा आनंद आहे ना, गगनात मावेना अशी अवस्था झालेली आहे.
हा, भाकऱ्या घालायला. हम्म.
तर आता वर्ष काय ऐकणार नाही, एकदम 150 ते 200 भाकऱ्या घालेल. काय सोन्या, तुला काय वाटतं?
हे बघा फुगली.
हा <laughs>
हे बघा फुगली फुगली.
तेव्हा भाकरी फुगली, जाऊन दे, तू तर रोजच फुगतेस, पण भाकरी आज फुगली बाबा तुझी. काय बोलतेस तू?
हम्म. हम्म.
हा,
या सर्वांनी भाकरीवर मस्तपैकी वांगा बटाटा जवळ आहे. आज रविवार आहे ना.
आज रविवार आहे.
हो.
अरे वा, मला माहितीच नव्हतं, म्हटलं सोमवार आहे.
<laughs> तर मस्त असून द्या, चला मस्करी खूप झाली. तर खूप छान आहे वर्षा, भाकऱ्या घालतेस ना कसं पण वर्षा मस्करी करतो मी, खरं बोलतो तुला कसं वाटतं की गावामध्ये आपण ज्या पद्धतीत काम करतोय किंवा हे जे काय चाललंय ते,
खूप मस्त वाटते, छान वाटते एकदम.
असं जीवन तुला जगायला आवडेल?
येस,
मी देवाला माझी विनंती करतो, माझ्या कुलस्वामीला विनंती करतो की असं जीवन जगण्याची संधी आम्हाला पण भेटू दे.
आम्हाला पण भेटू दे.
काय वर्षा?
होय, मी ते इथंच राहीन.
हां, आहे की नाही?
मी ते इथेच राहीन, मुंबईला येणारच नाही.
मुंबईला येणारच नाही ना, मी पण इथंच राहीन. <laughs> तर छानपैकी वर्षा भाकरी करते. चला मग तर वांगा बटाट्याची भाजी जी आहे ते पण नंतर बघू.
हम्म.
काय वर्षा?
होय.
मस्त, खूप छान वाटते. आमच्या घराचा हा मागचा परिसर आहे मंडळी. हे पाठीमागे तुम्ही बघू शकता, ह्या चोंड आहे आणि त्या साईडला विहीर तुम्हाला मगाशी मी दाखवलीच. आणि हे घर असं आहे, हे बघा, ही घराची मागची बाजू आहे. आपण बऱ्यापैकी प्रत्येक वेळी बघितलं असेल. तो समोर श्रीराम मंदिर आहे आमचं त्या ठिकाणी. ते तिथं झाडामध्ये दिसणार नाही, पण मस्त छान वाटते. हे अंगण आहे मंडळी आणि हे घराच्या समोरचा परिसर आहे खूप छान असा. आणि जमीन बघा मस्त की अशी ओली चिंब आहे थोडीशी. पाऊस बऱ्यापैकी थांबलेला दिसतोय आपल्याला इथे. आजूबाजूला ही जी गवतं आलेली आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी आपण आंबा खातो तर त्या ठिकाणी कांदा भजी खायची अवस्था झाली आहे असं बऱ्यापैकी म्हणायला काही अवघड नाही. ही फ्रंट साईड आहे घराची, ही बघा. म्हणजे 12 वाजून 50 मिनटं झाले आहेत, दुपार झाली असं म्हणायला काही हरकत नाही. पण तुम्ही बघा आजूबाजूचं वातावरण असं आहे ना की असं वाटतंय की पहाटच झाली आहे, सकाळ झाली आहे. मस्त बारीक रिमझिम पाऊस चालू आहे. आणि ही बघा, काय बाय काय <laughs> चल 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 यायची इकडं आतमध्ये. <laughs>
य य य य. दादा मला आमचा आवाज ओळखते.
हे बघा, ह्यांचा आवाज ओळखते ती, है ना?
ती बोलते ओळखीची माणसं आहेत.
बरोबर, ओळखीची माणसं वाटेल हिला नेव्या आपल्या मुंबईला.
य य य.
वर्षा येईल हा, गब्बस.
हा.
तुला माहिती आहे मालवणला आपण गेलेलो तर ये म्हटले तर सगळे आलेल्या त्या म्हशी होत्या सगळ्या.
हा. य य.
वर्षा नको गब्बस, येईल ती. जा बाय, जा तू, जा जा जा, चल जा, हो, चल चल.
हा, घाबरली घाबरली, मी तर डर गई.
नाही घाबरत आहे मला ही.
आणि.
तर चला मंडळी, हा व्हिडिओ आपण इथं थांबवूया आणि वर्षा आल्याच्या नंतरला तुम्हाला मी थोडंसं आमच्या आजूबाजूचा जो गावाचा परिसर आहे किंवा ज्या पद्धतीत आमचं गाव आहे तर थोडंसं दाखवण्यामध्ये पावसातनं जे पाहण्याची मजाच वेगळी आहे. तर चला भेटू परत.